अंजू, अगं ए अंजू, अगं मी इकडे आहे, इकडे आहे, इकडे. अंजू, इकडे आहे मी.
बाबा.
काय म्हणते बेटा?
कशाला आवाज दिला मला?
बेटा, तुला अशासाठी आवाज दिलं, वय तुझं 17 वर्ष लागलेलं आहे.
हो बाबा.
तुझा भाऊ आहे, दिवसेंदिवस त्याची प्रकृती खालावत चालली आहे, म्हणजे बैताळ आहे. तर मला असं वाटतंय कित्येक दिवस माझे मुलं असेच राहणार ग. प्रत्येक वडिलाला असं वाटतो, माझ्या या मुलीचं लग्न झालं पाहिजे, मला जावई मिळाले पाहिजे, तुझ्या बाळाचे लाड कौतुक केलं पाहिजे. आणि अशासाठी मला असं वाटते कुण्यातरी शहरामध्ये जावं, कुणाची गुलामगिरी करावी.
हो बाबा.
आणि पुष्कळ सारे पैसे जमवावं आणि तुम्हाला मेडिकलमध्ये न्यावं, याच्यासाठी मी विचार.
बाबा, तुम्ही नागपूरला जा, नागपूरला जा, खूप सारे पैसे कमवा आणि माझ्या डोळ्याचे ऑपरेशन करा. मलाही वाटते बाबा की मी आंधळी आहे, मी सुद्धा हे जग पाहिलं पाहिजे, मी सुद्धा माझं सुद्धा लग्न व्हायला पाहिजे, मी सुद्धा लेकूरवारी झाली पाहिजे, असं मलाही वाटते बाबा. पण मी काय करू, काय करू बाबा, माझी काय गलती आहे?
रडू नको. हॅलो हॅलो बेटा, तुला पाहताना माझे अंजुग, तुला पाहताना तुझ्या आईची मला आठवण होतो. तुझी आई मरताना माझ्या मांडीवरती तुझं आपलं डोकं माझ्या मांडीवरती ठेवून मरताना मला सांगायला लागली, पती देवा मी तर चालली, परंतु माझ्या अंजूचा आणि माझ्या बाळाचा सांभाळ कराल, मी वचन दिलं. तुझी आई मरण पावली, परंतु मी काय माझे दैव नशीब, आज 17 वर्षाची होऊन सुद्धा तुझे डोळे जसे ते तसे, ते स्वर्गामध्ये मला काय म्हणत असेल, आणि मला खूप सारा दुःख वाटतो अंजू. आणि म्हणून मी नागपूरला जातो बेटा. अरे तुला पाहते मी, तुला पाहिल्यानंतर तुझ्या आईची आठवण होतो ग मला.
हॅलो हॅलो हॅलो
तुला पाहते मी,
हॅलो चेक हॅलो. हा, दोन्ही शायराला विनंती आहे, प्रत्येकाला एक तासाचा वेळ मिळेल. यांनी एक तासामध्ये आपलं जे बी कला संस्कृती दाखवायची आहे त्यांनी लवकरात.
तुला पाहते मी, तुला पाहते, तुला पाहते मी, तुला पाहते अंजू.
तुला
तुला पाहते मी, तुला पाहते ग, तुला पाहते मी, तुला पाहते. तुझी मूर्ती माझ्या मनी राहू दे, तुझी मूर्ती माझ्या मनी राहू दे. जगी आंधळी मी तुला पाहते, तुला पाहते ग, तुला पाहते. मी काय करू, काय करू? तुझी मूर्ती माझ्या मनी राहू दे, तुझी मूर्ती माझ्या मनी राहू दे. ए जगी आंधळी मी तुला पाहते, तुला पाहते ग, तुला पाहते. मी काय करू, काय करू? अंजू, मला असं वाटतं मी काय करावं?
बाबा, तुम्ही रडू नका बाबा, माझ्यामुळे तुम्ही आपला लहान सामान करू नका. काय झालं, मी आंधळी आहे तर? बाबा, तुम्ही सुद्धा जसे दुसऱ्यांचे मम्मी पप्पा दुसऱ्या गावी जातात काम करायला, तसं तुम्ही सुद्धा जा. माझ्यासाठी खूप सारा पैसे आणा आणि माझ्या डोळ्याचे ऑपरेशन करा. बाबा, मलाही वाटते की मी माझी आई पाहावं. दुसऱ्यांच्या मुलांना बघते आई जवळ, तर माझ्याही मन दुखते की माझी आई अशी असती. बाबा.
बोल बेटा.
माझी आईने जन्म दिला आणि निघून गेली, कधी आईच्या सुख नाही पाहिलं. पण बाबा, मला तुमच्याकडून काही नको पाहिजे. ज्याप्रमाणे आई प्रेम करते त्याचप्रमाणे तुम्ही मला प्रेम दिलं. पण बाबा, आई ते आईच होते ना. बाबा, सांगा ना, माझी आई कशी होती?
काय सांगू ग बेटा, तुझ्या स्वभावाची आणि तुझ्या चेहऱ्याची होती ग. रडू नको.
तू कितनी अच्छी थी, तू कितनी भोली थी, प्यारी प्यारी थी. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, बाबा। तू कितनी अच्छी थी, कितनी भोली थी, प्यारी प्यारी थी। ओ माँ, ओ माँ, ओ माँ। आई ते आईच होती ना बाबा, कशी का असो ना, चाल चलन कशी असो बाबा, पण आई ती आई होते. दुखन लागी रे माँ तेरी अखिया, दुखन लागी रे माँ तेरी अखिया, मेरे लिए तू जागी थी माँ सारी सारी रतिया. मेरी नींदिया थे तेरी नींदिया भी तूने वारी गए. ओ माँ, ओ माँ, ओ माँ.
बेटा, रडू नको. अगं मलाही खूप सारं वाटते, परंतु आपण हिंमत हरली याच्यानं होणार नाही. आणि मला विश्वास आहे परमेश्वर कुठेतरी जागृत असतं ग. आज ना उद्या तुझे जरूर डोळे येणार. भाऊला मी बोलावतो. रडू नको बेटा, रडू नको, जा बेटा. काय गेला बे तिकडे? अबे ते काय बांधलास, ते चप्पल बांधलास ना, कुठे जात होता? अबे हे कशासाठी?
महादेवा महादेवा.
अबे महादेव वाल्या, हे चप्पल अंगावरती घेतला हा, आणि ते फेकून दे. अबे महादेवाला तसं जावा नाही लागत. हा? पहा हो, 22 वर्षाचा झाला साहेब, तोंडात बोट घालते, महादेवा म्हणते. अबे पण तोंडात बोट कशाला घालते बे? काय माय नसीब फुटले भाड्याच्या बैला, हा? तुला अक्कल आहे का बे? असा जर तू वागशील.
आता किती वेळ बोलते मी समजवते ना त्याला. तुम्ही गडबड करू नका, तुम्ही ती तयारी करून दिलं, तुम्ही जा. त्याचा किती केला दिवसभर
मी का म्हणतो रे, आईकडे लक्ष ठेव
का कमी आहे, का कमी आहे बापा अहो नाही, मी समजवते का कमी आहे तुला मी असल्यावर.
आणि वेळही नको मारू काही असो. हा? ठीक आहे ना,
मग तू जा आतमध्ये जा, तू जा, मी पप्पाला पाठवते, जा जा ना.
जा जा.
तुम्ही कशाला रानात जाते फेरी, अधिक अधिक पोरगा तो गारामुरा होते.
काही असो, मुलगा असते कसाही असो, आंधळा असो, लंगडा असो, बैरा असो, पागल असो, बाप हो बनवून दिली.
ठीक आहे तुम्ही जा, मी तुमची बॅग आणून देते.
हो बनवून. हा, जा जा. ठीक आहे.
जाते हो परदेस पिया, जाते ही कॉल करना. जाते हो परदेस पिया, जाते ही कॉल करना. ओ जाते हो परदेस पिया, जाते ही कॉल करना. जाते हो परदेस पिया, जाते ही कॉल करना. ओ देखोगे जब मिस कॉल मेरा, देखोगे जब मिस कॉल मेरा, बातें ही कॉल करना. जाते हो परदेस पिया, जाते ही कॉल करना. जाते हो परदेस पिया, जाते ही कॉल करना.
जरूर कॉल करना, जरूर कॉल करना.
देखोगे जब मिस कॉल मेरा, देखोगे जब मिस कॉल मेरा, जाते ही कॉल करना. जाते ही कॉल जाते हो परदेस पिया, जाते ही कॉलेज.
म्हणतात ना की मी यांचं करत राहिलं तर जन्मभर मला पण सुद्धा यांच्यापासून मला सुटका होणार नाही. आणि उठला सुटला नागपूर खेट्या, मी म्हणते हा नवरा म्हणावा की भोवरा म्हणावा, रात्रंदिवस याचा करत राहिली, ह्या आंधळ्या मुलीचं आणि बैपिसा मुलाचं करत राहिली तर माझा 3 महिन्याचा गर्भपात केला चोट्यानं. उठला सुटला का नागपूर खेट्या नागपूर खेट्या, आणि सारा भार माझ्या डोक्याला दिलं, करणार नाही. आणि आजवारी केले या दोन्ही मुलाचं, आता करणार नाही, कारण मी तुमच्या संसाराची धूळ ढांडी मांडल्याशिवाय राहणार नाही. अरे तुमच्या संसाराची धूळ केल्याशिवाय राहणार नाही, नावच सांगणार नाही माझ्या कमला. काय आहे रे, आज जिवंत असत्या वेळेस सुद्धा माझा 3 महिन्याचा गर्भपात केलं आणि माझा गर्भपात करून 3 महिन्याचा गर्भपात करून माझा जिवंत मुलगा मारलं. काय म्हणावं? आणि आज केलं म्हणून ह्या मुलांचं करशील म्हणून सांगितलं, पण मी तसं करणार नाही. अरे जोपर्यंत तुम्हाला डोस करणार नाही तोपर्यंत माझा विषय तुमच्या शरीरात पसरणार नाही आणि मी तुमच्या संसाराची धूळ झाली नाही तर नावच सांगणार नाही.
दादा रडू नको, तुम्ही भात मागून देतो आई, रडू नको, बस बस ना रे. आई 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 ग, आई म्हंटल माझे प्रेमाची आई, आई ग, आई, ए आई,
काल भुकते कुत्रे, काल भुकून राहिली, कोणा कशाला आवाज मारते कुत्री काटोंडी.
आई आई.
का पैशा पाण्याची अडचण आहे?
भूक आगी.
अगे पैशासाठी असली कावरेली बाय, कावरेली पोरगी आहेस तू, तू का रंगी आहेस का गे? मरी मायचे पाट
दादा.
तो काल त्याला.